तर मित्रांनो, आम्ही आलतो मूर्ती बघायला. आपलं पप्पा थोडं काम झालं सगळं, इथं आलतो. इथं सगळ्या मूर्त्या होत्या ओके मध्ये आमची मूर्ती. सो ह्या मूर्त्या बघण्यासाठी आम्ही आलो, गजू, मी, पवन. सो बघा, ही एक आहे मूर्ती, ही ही एक आहे इकडे, ही पॅक केलेली आहे. हे एक आता तर अशा अशा भरपूर इथं सगळ्या इथं लावल्या तिथे. इथं खूप आता इकडे ठेवलेली खूप साऱ्या मूर्त्या आहेत इथं. तर बघू आता कोणती आवडती काय नाही गजूला मला. आणि दिसायला भारी भारी इथे सगळं. हे सगळ्या इथे बरं खतरनाक म्हणजे मूर्त्या सगळ्या. गँग खूप आली मूर्त्या नाही का, माणसं सगळी इथे जाते. आणखी दुसऱ्या एक जाऊ एकीकडे. कोणता तिथं भारी भारी आता हे मोठे, आता इकडे पण मोठे. आता गजू म्हणते हे बघू म्हणते गजू, हे हे ते गजूला आवडायला हे डमरूवर बसलेला. आणि मी ते म्हणून लागलो तिथलचा ते हे गजू म्हणते बघू कोणता.
गेलतो आपण.
हे बघा इथे खतरनाक खतरनाक मध्ये फिनिशिंग तर टॉपची आहे.
विचार.
आणि हे इकडे बघा, इकडे बी टॉपचे मॉडेल होते तुमचे. हे बघा कसे कसे आहेत, भारी भारी आहेत सगळ्या. हे बघा, हे खतरनाक मध्ये सगळे ठेवलेले आहे बघा. हे बघा फिनिशिंग कशी टॉप क्वालिटीची आहे. हे बघा, हे इकडे बी आहे टॉप क्वालिटीचा माल आहे सगळं. कसा आहे पण माल
माल एक नंबर, क्वांटिटी आणि क्वालिटी एकच नंबर.
खतरनाक मध्ये आहे. आतमध्ये बघू आपण छोट्या छोट्या पाहुणे ही पाहिजे तुला भारी भारी आता हे भारी भारी आहे सगळ्या. आता आपण तिसऱ्या जागी आलो, तिसऱ्या जागी आलो आपण आता.
बघू. कसं भारी आहे.
आणि तिसऱ्या जागी गजू पवने बघायला आहे. हे मॉडेल हे भारीच जरा क्वालिटी इथं विशेष म्हणजे हे बघा, हे टॉप क्वालिटीचा दिसायला समोरचा. बघू आपण खतरनाक मध्ये. हा कसं दिसायला बघा, हे एकदम क्वालिटी दिसायली ही. बघू आता हे हे दिसायला जरा बरा. ते वरचा एक टॉपचा दिसायला, हे एक दिसायला गजूला आवडला.
विषय टॉपच.
हे
कलर चेंज आहे तीन ते एकच.
याची रेट चांगली मात्र जरा कमी जास्त काय
बघू आता काय बरोबर होते. हा हे पवन
याची रेट जरा चांगली मात्र काही कमी जास्त होईल ना?
याची कमी जास्त झाली ते फिक्स करू. हे पण भारी दिसायला.
फिक्सच वाटायला हे आम्हाला.
हे हे भारी दिसायला हे.
भारी दिसायला.
मार्केटच्या फुलं इकडे, मार्केट गर्दी पायी चक फुल इकडे तिकडे सगळं सगळं फुलं इकडे मार्केट. आणि आता ही पाहणार आहोत आम्ही, ही जर आवडली दुसरी.
बलव की त्याला पहिले.
ती आलीत ना आतमध्ये, गजू गेल्या आतमध्ये, सांगायला भाव काय ते.
एकवीसशे मध्ये बघ.
हा आता इथं आलतो या दुकानात डेकोरेशन सामान घ्यायला.
तीस रुपये चार पण द्या.
हे पहा, हे हे बसलोय थोडा.
तीस मध्ये चार द्या.
हे बघा, हे डिझाईनचं ऑलरेडी सामान खूप भरपूर आहे इथं.
तीस रुपये चार.
आतमध्ये बी आहे डिझाईन आहे. गजू बघायला काय काय ती.
ए
हे खूप सारं सामान आहे याच्या दुकानात. तो इथं पसारा घेतला आपण सगळा. हे घेतलं इकडे, फोन नाही घेतलं.
केवढ्याला रे?
हे गजू पाहाला इकडे मागं काय तरी. भरपूर शॉपिंग झाली इथं आपली. घ्यायचं राहील बाकी, आता गणपती घ्यायचं राहिला. पाहिला आपण त्याच्या आतमध्ये एखादा घे.
भरपूर सामान घेतलेलं आहे म्हणून, एकदम भरपूर सामान.
गजू पाहाला माग काय ते
आपलं पॅकिंग इथली झाली. किती रे?
एवढी आणखी भरपूर राहील घ्यायचं.
किती रे त्याच्या?
बट गजू पाहाला हा ते एक त्याचं असं भरपूर झालं. आता बिल बिल करून गणपती पाहू एकदा पुन्हा.
गर्दी बघा किती आहे गर्दी.
हा भेटतो लगेच. एकदम जाम झालं मार्केट, सगळेजण गणपती घ्यायला झाली. मार्केट बा चकचक काय जाम आहे. हम्म मार्केट बा कसं आहे, फुल भरपूर आहे. ते दाजी येत बसतात. हे तर एकदम फुल चिक मार्केट भरला आज. हे बघा ह्या मूर्त्या खतरनाक मध्ये आहेत सगळ्या, खतरनाक मध्ये चिलमधील मूर्त्या आहेत सगळे. फायनली हे घेतला मित्रांनो आपण गर्दीच्या मॉलमध्ये.
तीस घ्या रे, तीस तोंडाला बांधून
हेच घेऊ ना. हे बघा इथून घेतला आपण, इथून बघा हे खूप सारे आहे तिथं. इथून हे घेतला आपण, आपण खूप सारे घेतलं याच्या दुकानातून. हे दुकान आहे हे. तर चिलमतीला भाव झाला, भाव झाला. हे बरोबर आहे. आता गेल्याच्या नंतर आणि एका दिवसात निघाला अर्ध्या दिवसात तर आपण असं काही मटण बनवलं. तुम्ही काय रेडी नाही, पण हे थोडंसं आहे, त्याच्यात काही बदलाव करू, उद्या बदलाव. आणि तुम्ही बघू शकता आपण आज काय डेकोरेशन केलं, दाखवतो तुझे चांगलं आहे का मटेरियल. हे पहा कुछ ऐसा दिख रहा. हे वर आपण एक ते डिस्को लाईट लावला आहे, हे डिस्को लाईट लावला आहे. नंतर ही एक ही लावली, हे फुलं लावले, ते बी प्लास्टिकचे लावले, काही सगळं लाईटिंग लावली मागं. आणि इकडे तिकडे बघता आज काय डेकोरेशन केलं आम्ही. यात बदलाव आता उद्या होतील. मूर्ती आली आता, ती मूर्ती स्थापन करायची आली आपली.
मूर्ती आपली स्थापन करायची राहिली. सो परिसर असा आहे, बदलाव विचार उद्या होईल काय होईल. आता गडबड काय मला आरतीचा, त्यामुळं लवकरात लवकर करू. असं काय दाखवतो, भेटू लवकरच.
तर मित्रांनो, फायनली आपला गणपती विराजमान झाला. असं काही डेकोरेशन केलं ओव्हरऑल भारी खतरनाक मध्ये चिलमध्ये दिल केलं. हे बघा, लालबागच्या राजासारखी यावर्षी मूर्ती आणली आपण खतरनाक मध्ये. ही छोटी आणली, आयटीत बसला एकदम लगे. आरती गिरती झाली, याचा प्रसाद होता पहा. अरे गायबच गेला घेतलं मोदक कुठे गे? आहे गायब करून का ते आहे. आजचा प्रसाद होता मोदक, एकच नंबर झाला ते मोदक. मोदकाला काय ताणत नाही. हे बघा खतरनाक मध्ये. हे बघा ओव्हरऑल असा दिसते पहा. बॅक लुक, बॅकचा लुक कसं दिसायलाय ते एकदम चिल मध्ये खतरनाक. हे डिस्को लाईट आणला आपण, तुम्हाला वडको म्हणलं तसं ही लाइटिंग आली आहे. आणि ओव्हरऑल साधं साधे केलं डिझाईन आपण. हे चमके लावल्या, हे प्लास्टिकचे फुल लावले, प्लास्टिकचे. एकदम साधं डेकोरेशन केलं. उद्या याच्यात भर घालू काहीतरी, पण ओव्हरऑल लुक कसा दिसायला बघा. लुक बघा कसा दिसायला नंबर एक. सो चला आता आरती गिरती झाली नंबर एकची. आता एवढा झोपाय सोय करू इकडे. आता मस्त लगेच चिलमध्ये करू. लाईट आहे की सगळी सोय आहे इथं. आता पोरं आपले फोटोशूट करायला पहिल्या दिवस आहे. हे तर खायचाच मागे बच्चा खतरनाक म्हणजे.
D J D J D J Datta Datta.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला.
मित्रांनो, आपला गणपतीचा ब्लॉग जर तुम्हाला हा आवडला असेल आगमनाचा, तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या पुढे आपण असे सतत आता ब्लॉग डेली टाकणार आहोत. आपला जे गॅप घेतला होता आराम तब्येतीसाठी, ती आता पूर्णपणे बरी झालेली आहे. आणि याच्या पुढे आपण डेली ब्लॉगिंग चालू करणार आहोत. एक एक दोन दिवसच्या गॅपानं आपले ब्लॉग रेग्युलर येतील. आता ब्लॉग ते खूप पेंडिंग आहेत, चार पाच ब्लॉग, ते पण टाकण्याचा प्रयत्न करू याच्यानंतर एकच्यानंतर एक. पण गणपतीचा जे मेन होता त्यामुळे ते टाकला आज. आणि ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.